नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, good afternoon. Double O academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टी ई टीची एक्झाम आहे दोन हजार पंचवीसमध्ये जी घेतली जाणार आहे, त्याचा जो हॉल तिकीट आहे ते आलेलं आहे, त्याची जी डेट आहे ती सुद्धा रिलीज झालेली आहे. तर ते कोणत्या डेटला तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहे. तुम्हाला हॉल तिकीट हे कधी रिलीज होणार आहे याबद्दल जर संपूर्ण माहिती बघायची असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. ठीक आहे, चला आपण बघूया. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमी यामध्ये आपल्या ज्या टी ई टीच्या एक्झामच्या ज्या काही बॅचेस, रिव्हिजन बॅचेस आता आपण चालू केलेल्या आहेत त्याची फीज आम्ही फक्त रिव्हिजन बॅचेस आहेत त्यामुळे चारशे नव्याण्णव रुपयामध्ये या बॅचेस ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये बघा काय केलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं जे काही विश्लेषण आहे ते केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच test series, e book notes या मोफत स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवर ज तुमचे जे काही क्लासेस आहेत ते लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह क्लासेस, लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्ड करून नंतर किती वेळाही आणि कधीही बघू शकता. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर आपल्या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपल्या बॅचेस जॉईन करा. टी ई टी बरोबरच आपल्याकडे महासेट जी एक्झाम होणार आहे त्याच्याही बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्येही तुम्हाला या ज्या फॅसिलिटी आहेत त्या दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर बघण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यामध्ये प्रश्न जुन्या प्रश्नांचे जे विश्लेषण आहे ते केलं जा केलं जाणार आहे. तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते सुद्धा या बॅचेसमध्ये ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर केले जाणार आहेत. तर लवकरात लवकर आपले जे काही बॅचेस सुरू झालेल्या आहेत त्या लवकरात लवकर जॉईन जॉईन करून तुम्हाला जर या बॅचेसबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही लवकरात लवकर आपल्या बॅचेस जॉईन करून घ्या. चला तर मग आपण बघणार होतो की टी ई टीचं जे हॉल तिकीट आहे ते कधी येणार आहे. चला, महा टी ई टी जी एक्झाम होणार आहे, महा टी ई टी एक्झाम जी दोन हजार पंचवीसमध्ये कंडक्ट केली जाणार आहे, त्या ती एक्झाम कधी होणार आहे तर बघा तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. आता त्याचं जे काही हॉल तिकीट आहे ते दहा नोव्हेंबर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते रिलीज करण्यात येणार आहे. कधी रिलीज करण्यात येणार आहे बघा, दहा नोव्हेंबर या तारखेला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते येणार आहे. त्या हॉल तिकीटमध्ये काय असेल बघा, तुमची जी एक्झाम आहे ती कुठे होणार आहे, ती प्लेस कुठे आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. तुमचा सीट नंबर काय आहे तो सुद्धा या प्रवेशपत्रामध्ये दिला जाणार आहे. ठीक आहे, तुमचे जे काही सब्जेक्ट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ते तुम्हाला माहीतच असतील, पण ते नीट तुम्हाला या हॉल तिकीट प्रवेशपत्रामध्ये दिले जाणार आहे. तर हॉल तिकीट हे तुम्हाला कधी कधी आत्ता दहा नोव्हेंबरपासून ते पुढे किती तारखेपर्यंत ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर तुमची जी एक्झाम तेवीस नोव्हेंबरपर्यंत आहे, दहा नोव्हेंबर ते तेवीस तारखेपर्यंत तुम्ही ते डाउनलोड तुम्ही ते हॉल तिकीट कधीही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला हे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी महा टी ई टीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे महा टी इ टी डॉट इन he ji official website आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते कलेक्ट करू शकता. यामध्ये तुम्हाला जर अजून काही नवीन माहिती हवी असेल तर तुम्ही जी ही वेबसाईट आहे महा टी ई टीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्हाला जे काही नवीन अपडेट्स आलेले असतील ते सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते काढून घ्या, ते डाउनलोड करून घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासासाठी आता खूपच थोडे दिवस राहिले आहेत. ठीक आहे, आणि आपल्या जर डबल ओ अकॅडमीमध्ये तुम्हाला बॅचेस जॉईन करायच्या असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुमचे जे काही डाऊट्स आहेत, तुम्हाला कोणत्या बॅचेस जॉईन करायच्या आहेत हे तुम्ही या नंबरवर कॉल करून विचारू शकता. तसेच आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सर्वांना परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.